काल शरद पवार म्हटले की ओरिजिनल पवार मी आहे बारामतीची लढाई आता ओरिजिनल पवारांपर्यंत आलेली आहे योग्य तेच बोलले काय वाटतं बारामतीवरून बारामतीत सुप्रिया सुळे यांचा विजय निश्चित आहे लोकांचा प्रचंड पाठिंबा त्यांना आहे आणि ते विजयी होतील अशी आम्हाला खात्री आहे अजित पटेलानंतर भुजबळही म्हटले की शरद पवार एनडीएत जाण्यासाठी तयार होते यांचे सगळ्यांचे प्रयत्न होते ते तयार होते तर मग गेलेच असते ना कधीच तयार नव्हते हाच या सगळ्या मंडळींचा प्रश्न होता आणि पवारसाहेबांनी ती विचारसरणी स्वीकारायला नकार दिला त्यामुळे आमचा पक्ष फुटला पण पवार साहेबांनी काही किंमत झाली तरी विचारसरणी बदलायची नाही ही भूमिका घेतलेली होती अमित शहाने टीका केली नकली काँग्रेस नकली राष्ट्रवादी आणि उरलेली आता काँग्रेस आहे त्यामुळे कसं एका पक्षाचे दोन तुकडे करायचे आणि आपणच त्याला एकाला नकली म्हणायचं ज्यांनी फोडाफोडी केली त्यानेच त्यात कोण नकली आणि कोण असली खरं भारतीय जनतेला ठरवू दे महाराष्ट्राच्या जनतेला ठरवू दे कोण असली आणि कोण नकली आहे महाराष्ट्रातली जनतेने याचा निकाल घेतलेला आहे तो मताच्या पेटीत आपल्या सर्वांच्या समोर येईल अजित पवार म्हणजे की बारामतीमधनं पवारांनाच निवडून द्यामध्ये कुठेतरी शरद पवारांचा वारस म्हणून ते स्वतःना प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करा नवीन काही प्रश्न आहेत त्या तुम्हाला विचारायचे हो ती बैलगाडीची शर्यत गाडा शर्यत त्यांनी पुन्हा सुरू करण्यासाठी लोकसभेत चांगली कामगिरी केली आणि त्यांनी वचन दिलेलं की जेव्हा बैलगाड्यांची शर्यत सुरू होईल त्यावेळी मी पहिल्यांदा घोडी हे आणि ती पद्धत आहे बैलगाडी शर्यती चालू करताना सुरुवातीला घोडीवर पुढं त्याचं सुरुवात करून देणे त्यामुळं सुजय विखेंना ती पद्धत माहीत नसेल त्यामुळे त्यांना बैलगाडा शर्यती बैलगाडा शर्यतीत ग्रामीण भागातला तरुण किती गुंतलेला आहे आणि किती प्रचंड मोठ्या प्रमाणात बैलगाडा शर्यतींचं वेळ ग्रामीण भागात आहे हे कदाचित त्यांना माहीत नसेल त्यातल्या पद्धती कदाचित माहीत नसेल शरद पवार मला अजून माहीत नाही सर शरद पवार धरिषिन मोदी बद्दल काय सांगताय काय त्यांनी टिक्करचा राईमव दिलेलं आहे हे तुम्ही मला सांगताय आता बघू काय होतं चौदा तारखेला पक्षप्रवेश ठरलेला आहे धरिषिन बरीच माहिती दिसते शरद पवार बीजेपी मध्ये जाण्यावाले छे सभी जन कह क्या कहोगे और आप, आप भी बीजेपी में जाने वाले चर्चा शरद पवार साहब कभी भी बीजेपी में जाने वाले नहीं थे कुछ लोगों का ये प्रयास था की उनको उस तरफ लेके जाए गए लेके जाने की कोशिश उन्होंने की लेकिन शरद पवार साहब ने लगातार उसको नकारा और इसलिए अब कुछ लोग कह रहे हैं कि वो जाने वाले थे जाने वाले थे तो गए क्यों नहीं गए इसलिए नहीं क्योंकि वो विचार नहीं उनको स्वीकार्य नहीं थी इसीलिए वो गए नहीं का तो नहीं दिख रहा तो है आपको क्या लगता है आप बताइए क्या आपका अनुभव आपको बताता होगा पूरे भारतवर्ष में इंडिया आगाड़ी के लोग बहुत अच्छी तरह से परफॉर्म कर रहे हैं और पूरे देश में जो भी पिछले कुछ दिनों में समस्या निर्माण हुई है महंगाई की समस्या है बेकारी की समस्या है हर समस्याओं का हल इंडिया आगाड़ी ने उनके मैनिफेस्टो में या उनके जो घटक पार्टी है उन्होंने लोगों के सामने रखने की कोशिश की है लोगों का बहुत बड़ा पाठिंबा सपोर्ट इंडिया आघाडी है बारामती की सीट प्रतिशत सुप्रिया सुले चुनके आहे आता टीका करणारच ना ते आणि सुजय विखेनी निलेश लंकेंना आमच्या पक्षात आणून उमेदवारी देण्यात पुढाकार आमच्या अमोल कोल्हेनी निलेश लंकेनं आमच्या पक्षात आणून सुजय विकेंच्या विरोधी उभा करण्यासाठी विशेष प्रयत्न प्रोत्साहन केला म्हणून कदाचित त्यांचा राग असेल सर ताकद नसताना शिवसेनेनं सांगलीची जागा जा हट्टानं मागून घेतलेली आहे गेल्यावेळी पलूस कडेगावमध्ये नोटापेक्षाही म कमी मतं शिवसेनेला पडलेली होती महाविकास आघाडीचं नुकसान नाही होणार का सा आता जागा वाटप झालेलं आहे त्याच्यावर पडदा पडलेला आहे आता या सगळ्या जुन्या गोष्टी जागा वाटपाच्याबद्दलच्या अंतर्गत चर्चा उकरून काढणं हे आमच्या महाविकास आघाडीला परवडणारं नाही आहे आणि म्हणून आम्ही कोणी त्याच्यावर बोलणं योग्य नाही गजानन गजानन सीबीआयचा धाक दाखवणं हे भाजपची संस्कृती आहे घरचा आहे माल जात हा गजानन कीर्तिकरांचा जे बोल आहेत ते मला वाटतं की सर्व एकनाथ शिंदे पक्ष जो आहे शिवसेनेचा त्यांचा पा त्यांचा ग्रुप यांना कशाचा धाक दाखवला आहे त्याचा अनुभव गजानन कीर्तिकरांनी सांगितला गजानन कीर्तिकरांचे म्हणणं फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं त्यांनी या महाराष्ट्रात पक्ष फोडण्याचं काम कसं झालं हे त्यांच्या शब्दात सांगितलेलं आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं गजानन कीर्तिकरांचं वक्तव्य गांभीर्यानं घ्यावं अशी आमचं जनतेला आव्हान आहे बीजेपी काही पैतालिस पार काही महाराष्ट्र हो? अब उनसे पूछ लिजिये की कोणसे तीन जगा छुट रही है उसके ऊपर हम समाधान लेंगे। वर्धेत चित्र रही? वर्देत, वर्देत चित्र, चित्र शंभर टक्के अमर काळे विजयी होतील फार चांगला पाठिंबा त्यांना मिळतोय आज मी दिवसभर तिथं आहे मला खात्री आहे की अमर काळेंच्या अर्ज भरतानापासूनचा प्रचंड उत्साह त्या भागात वर्धा जिल्ह्यातल्या जनतेचा अमरावती जिल्ह्यातले जे तालुके आहेत त्यांचा फार प्रचंड असा प्रतिसाद त्यांना मिळतोय त्यांचा विजय याची खात्री आम्हाला आहे राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी सतरा मेला मुंबईत एकत्र सभा घेण्याची शक्यता आहे अशी शक्यता आहे मला समाधान आहे की राज ठाकरेंची तुलना ही नरेंद्र मोदींच्याबरोबर आणि नरेंद्र मोदींच्या बरोबर बसण्याची ॲक्सेप्टन्स भारतीय जनता पक्षाने केला याच्याबद्दल राज ठाकरेंचं अभिनंदन केलं पाहिजे अजित पवारांनी असं म्हटलेलं आहे की फक्त भाषण करून पोट भरत नाही तर दहा वर्षात किती कामं झाले असा टोला त्यांनी सोडून दहा वर्षात काय दहा वर्षात किती कामं के केले फक्त भाषणात येऊन फोटो होतो काय दिलं महाराष्ट्राला शरद पवारांनी असं म्हणलं अमित शहा कोणी शरद पवारांनी महाराष्ट्राला काय दिलं असं कोण म्हणत अमित शहा देऊ त्यांचं योग्य योग वेळी योग आम्ही उत्तर देऊ ते बोलले की लगेच बोलायची आवश्यकता नाही योग्य त्या व्यासपीठावरून महाराष्ट्राला शरद पवार साहेबांनी काय दिलं महाराष्ट्रातल्या तरुणांना महिलांना महाराष्ट्रातल्या सरकारी कर्मचाऱ्यांना महाराष्ट्रातल्या सगळ्यांनाच माहिती आहे आणि म्हणून शरद पवार साहेबांना आज महाराष्ट्र मानतो सुमित्रा पवार यांच्या प्रचारपत्रकावर आता राज ठाकरे चांगली गोष्ट आहे आणि राज ठाकरेंचा पाठिंबा घेण्याची आवश्यकता वाटते त्यांचा फोटो छापला जातो आहे मोदी साहेबांच्या बरोबर राज ठाकरे आता सभा करणार आहेत सग्या गोषी चांगलू राजेंट नागपुर में मोदी जी ने कहा था कि कृषि मंत्री रहने के बाद राजें लोकसभा की एक ही जाग दिल्लीला जाऊन राजे आए पट लोकसभा की एक ही जाग नहीं मिला आता विधानसभा कदाचित आश्वासन अल तो नागपुर में मोदी जी ने कहा था कृषि मंत्री जो थे उनने किसान के लिए क्या कहा और आज वो मुझे गाली दे रहे हैं ऐसा उन सभा में कहा गाली देने की कतार में अभी शरद पवार कहाँ शरद पवार कभी किसी को गाली देते हुए पिछले साठ साल में हमने कभी सुना नहीं शरद पवार साहब कभी हा? गाली नहीं बोला गाली टीक नहीं। नहीं। नहीं तो का शब्द टीका टीकने जिस तरह से तो राजनीति में इलेक्शन के जमाने में इलेक्शन का जब समय होता है तब अपने मुद्दे सामने रखने के लिए और सामने वाले लोगों ने जो किया नहीं है काम करने की जो अपेक्षा उनसे जनता ने रखी थी उसके उन मुद्दों के ऊपर बोलना तो ठीक है ऐसा मुझे लगता है नकली शिवसेना कांग्रेस नकली शिवसेना नकली राष्ट्रवादी ने कांग्रेस अशी को टीका अमित शाह ने असं आहे की महाराष्ट्रामध्ये दोन पक्ष फोडले तरी देखील प्रतिसाद मिळत नाही म्हणूनच नकली आणि असली हा नवा इशू तयार करणं आणि लोकांचा संभ्रम तयार करण्याचा प्रयत्न केला जातो आहे महाराष्ट्रातली जनता फार हुशार आहे आणि जे फुटून गेलेले आहेत ज्यांना फोडण्यात भारतीय जनता पक्षाला यश मिळवलेलं आहे मिळालेलं आहे त्यांच्या विरोधात यंदाचा निकाल असेल याची मला खात्री आहे काल अजित पवारांनी सुप्रिया सुळेच्या नावा घेता टीका केलेली आहे की भाषण करून पोट भरत नाही दहा वर्षात काय काम झालं दहा वर्षात त्या सतत निवडून आल्या पंधरा वर्ष ते निवडून येत आहेत त्या प्रत्येक वेळेला जे अजित पवार यांनी त्या भागात भाषणं केलेली असतील आपल्या बहिणीला निवडून देण्यासाठी तेच त्यांना माहिती आहेत त्यामुळं मला खात्री आहे की भाषण करायचं म्हणून करत असतील ते पण दहा पंधरा वर्षामध्ये जी कामं केली त्या जोरावर तर सुप्रियाताई निवडून आल्या आणि यावेळी पण निवडून येतील अशी मला खात्री आहे